आज आपण मैद्याचे पकोडे करूया, म्हणजे मैद्याचे वडे करायचे. वडे म्हणजे कसे भजी, छोटे छोटे भजी करायचे, पण छान लागतात. जरा वेगळा प्रकार. डाळीचे पीठ नेहमीच वापरतो, आता जरा वेगळं वापरूया. एक वाटी मैदा घेतलेला आहे. यात आलं लसूण, मिरची, कोथिंबीर हे सगळं मिक्स केलेलं आहे. त्याच्यात तूप, डालडा किंवा तेल, हे मी आता त्याच्यामध्ये तूप घातलेलं आहे. एक चमचा तूप घातलेलं आहे आणि खायचा सोडा आणि थोडीशी हळद, त्याला रंग यावा म्हणून थोडीशी हळद घालायची. तांबडं तिखट घालायचं नाही आहे कारण हिरवी मिरची घातलेली आहे. आता मी हे मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये मी मीठ थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेते आणि मिक्स करते. आपलं आता अशा पद्धतीने बॅटर तयार झालेलं आहे. आपण आता भजी करून घेऊया. गॅस थोडा मंद ठेवायचा आहे कारण मैदा हा करपला जातो लगेचच. बघा मस्तपैकी फुलतायत आणि छान झालेले आहेत. आपल्या मैद्याच्या भजी अशा पद्धतीने तांबूस, थोडेसे तांबूस करायचे. काळपट चॉकलेटी आपण नेहमी करतो तसे नाहीत करायच्या, नाही तर मैद्याची चव वेगळी लागते. अशा पद्धतीने आपली भजी तयार झालेली आहे. ही सॉसबरोबर, चटणीबरोबर जे तुमच्याकडे आत्ता अवेलेबल असेल तशा पद्धतीने ही हे बघा कशी मस्त झालेली आहे. त्या पद्धतीने खाऊन घ्यायची, छान लागते. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं. खायचं आणि मस्त राहायचं. आपण हिरवी मिरची घातलेली आहे त्यामुळं थोडीशी हिरवट पिवळसर अशी होते आणि छान लागते. अशी आपली भजी छान झालेली आहे. खा, प्या आणि मस्त राहा.